मिरजेत श्री दत्तगुरु प्रतिष्ठानच्या वतीने दत्त जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा. मिरज येथील अस्वले कॉलनी साई मंदिर पाठीमागे श्री दत्तगुरु प्रतिष्ठानच्या वतीने श्री दत्तगुरु महाराजांचा जन्मोत्सव सोहळा उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव सागर वनखंडे, जिल्हाप्रमुख दिगंबर जाधव, शिवसेनेचे सुजितभाऊ चव्हाण, तानाजी सातपुते, विकास मोरे, उद्योजक विनायक यादव, शशिकांत वाघमोडे, रमेश तनवानी, शिवाजीराव जाधव, संतोष कोळेकर, मनोज कांबळे, विशाल निकम, रवी चौगले, छाया डवरी, सरिता जाधव, प्रिया ढेरे, श्रीकांत भोसले, विनायक क्षीरसागर, डॉक्टर पैगंबर मुलानी, डॉक्टर ईश्वर कोरे, डॉक्टर नंदकिशोर सुतार, विनायक तांबोळकर, युवराज कांबळे, सूर्यकांत कुकडे आदी मान्यवरांनी दत्तगुरू जन्मोत्सव सोहळ्यास उपस्थित राहून दत्तगुरूंचे दर्शन घेतले. यावेळी प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या महाप्रसादाचा लाभ सुमारे दोन हजाराहून अधिक भक्तांनी घेतला. श्री दत्तगुरू प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत जाधव, अध्यक्ष दत्तात्रय साळुंके, उपाध्यक्ष गजानन खाडे, सचिव महाराज राजू, वसंत जाधव, खजिनदार वर्षाताई शिंदे, सदस्य संजय कुंभार, शिवाजी साळुंके, प्रकाश साळुंके आदींनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
मी संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत अभिमान जाधव. आज अ, दत्त सालाबादप्रमाणे दत्तगुरु प्रतिष्ठान मिरज यांच्यामार्फत कमीत कमी पाच वर्ष झाला आम्ही हा महाप्रसादाचा कार्यक्रम घेतोय. तर अ, इथून पुढेही आम्ही ह्या पद्धतीनंच ह्याच्यापासून जरा चांगला, ह्याच्यापासून वाढ करत करत आम्ही पुढच्या एक अ, चांगल्या पद्धतीचा आम्ही कार्यक्रम इथं ठेवणार आहे. जसं दिवस जसं जसं वर्ष वर्ष जातील तसं ही प्रतिष्ठानचं वाढ व्हावं आणि महाप्रसाद पूर्ण एक कमीत कमी एक पाच हजार तरी लोक जेवून जावं अशा पद्धतीने मी आम्ही हा उपक्रम राबव राबवत आहे. कमीत कमी याला पाच वर्ष झालं. आम्ही तेवीस दोन हजार तेवीसला आम्ही स्थापना केलेली आहे. ह्याच्या आधी आम्ही कमीत कमी पाच वर्ष झाली आम्ही परिस्थिती प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही जेवणाचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही घालत आहे आणि इथून पुढे आम्ही चांगल्या पद्धतीनं हा उपक्रम राबवणार आहे.
दत्तगुरु प्रतिष्ठान मिरज इथं आम्ही दत्त सोहळ्यासाठी कोल्हापूरहून माझी सर्व टीम रमेश तनवानी, प्रिया ढेरे आणि सर्व ज्युनियर कलाकार व सिनियर कलाकार आम्ही इथं आलेलो आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं खूप सोहळा आवडला आणि खूप छान दर्शन झालं. धन्यवाद.